Good morning Sathi news M H अकरा या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. सातारा, सांगली, कोल्हापूर, मुंबई, पुणे या ठिकाणी मुसळधार पावसाला सुरुवात झाली आणि हे सर्व पाहत असताना हवामान विभागाने सुद्धा ह्या सर्व जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट जा जारी केला. त्यामुळे सातारा जिल्ह्यातील जिल्हाधिकारी श्री जितेंद्र डुड्डी यांनी शाळा महाविद्यालय यांना सुट्टी जाहीर केली व त्यांनी जो आदेश दिलेला आहे हा आदेश संपूर्ण व्हॉट्सअप, फेसबुक, सोशल मीडियावरती फिरत आहे. त्यामुळे संपूर्ण शाळांना आज आज तुम्ही पाहताय सव्वीस जुलै आहे, तर सव्वीस जुलैला संपूर्ण शाळांना सुट्टी आहे. मुंबई, ठाणे, पुणे, पालघर येथील शाळांना सुट्टी दिलेली आहे. आपण जर पाहतोय की रेल्वे विभाग आहे तर येथील रेल्वेचे सुद्धा वेळापत्रक आता पावसामुळे कोलमडलेलं आहे, त्यामुळे प्रवाशांचे हाल होत आहे. मुंबई येथे तुम्ही पाहताय की जो समुद्र आहे तो समुद्रांच्या मोठमोठ्या लाटाही सध्या उसळत आहेत. त्यामुळे समुद्राच्या ठिकाणी जाण्यास मच्छीमार असतील यांनाही सुद्धा आज शासनातर्फे दक्षता घेण्याचे सांगण्यात आलेले आहे. पाऊस पडत असल्यामुळे ठिकठिकाणी ट्रॅफिक जाम होत आहे, त्यामुळे प्रवाशांचे हालही होत आहे. कोल्हापूर, सातारा, सांगली या ठिकाणी जोरदार पाऊस पडताना आपल्याला आपणाला दिसतो. साताऱ्याच्या कनेर धरणात झपाट्याने पाणी पातळीत वाढ होत आहे. काल दुपारी बारा वाजल्यापासून पंचवीस जुलैपासूनच धरणाचे वक्र दरवाजे उचलून पाचशे, त्यामुळे वेण्णा नदीच्या पाणी पातळीत आणखीन वाढ होण्याची शक्यता आहे. पावसाच्या पाण्याच्या दाबामुळे कराड शहरात जी जल वितरण वाहिनी होती, जी पाण्याची पाईपलाईन पाईपलाईन होती ती पाण्याच्या प्रेशरमुळे वाहून गेली. वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्येही खूप झपाट्याने वाढ होत आहे. वीर धरणाचे नऊ पैकी तीन दरवाजे आता सध्याला उघडलेले आहेत. तेरा हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग हा सध्या नीरा नदीमध्ये सुरू आहे, त्यामुळे नीरा नदीची पाणी पातळीची वाढण्याची शक्यता जादा झालेली आहे. त्या कृष्णा नदी सुद्धा भरून वाहत आहे. सध्या नीरा नदी ही सुद्धा भरून वाहत असल्यामुळे सध्या प्रशासनाने तेथील नागरिकांना दक्षता घेण्याचे आवाहन केलेले आहे. त्यामुळे नीरा येथील जो लोणंद येथे जो पूल आहे तो पूलही पाण्याखाली गेल्या असल्यामुळे लोणंद पोलीस प्रशासनाने तेथील नागरिकांना दक्षता घेण्यास सूचना केलेल्या आहेत व जाण्या येण्यासाठी पर्यायी रस्त्याचा मार्ग जाण्यास जाण्यास सांगितलेला आहे. मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर, नाशिक, पुणे, सातारा, जालना, हिंगोली, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, गडचिरोली, हिंगोली या ठिकाणी पाऊस जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडणार असल्यामुळे हवामान विभागाने येथे अतिवृष्टीचा इशारा दिलेला आहे व इथे रेड अलर्ट सध्या तरी जारी केलेला आहे. गरज असेल तरच घराबाहेर पडा असे प्रशासनातर्फे आवाहन करण्यात येत आहे. खोऱ्यातही जोरदार पावसा पाऊस पडत आहे, त्यामुळे वीर धरण हे ब्याण्णव टक्के सध्या तरी भरलेलं आहे. नदीकाठच्या लोकांना सध्या सावधानतेचा इशारा देण्यात येत आहे. फलटण तालुक्यातील होळ हा येथील रस्ता आहे, होळ फलटण हा जो रस्ता आहे हाही पाण्या पाण्याखाली गेलेला आहे. त्यामुळे प्रशासनातर्फे दुसऱ्या पर्यायी मार्गाने जाण्यासाठी आवाहन करण्यात येत आहे.
आजही आपण पाहता की माझ्या पाठीमागं आपणाला पाऊस दिसतोय. अतिशय मुसळधार पावसाला सुरुवात. आज फलटण तालुका असेल, सातारा जिल्हा असेल आणि अनेक जिल्ह्यामध्ये पावसाला सुरुवात झालेला आहे. त्यामुळे प्रशासनही स- इथे सज्ज झालेलं आहे आणि नागरिकांनी जर गरज असेल तरच घराबाहेर पडा, अन्यथा घराबाहेर पडू नका, असे प्रशासनातर्फे सांगण्यात येत आहे.